पंतप्रधान नरेंद्र मोदींची उद्या नंदुरबारात जाहीर सभा, लाखोंचा जनसमुदाय राहणार उपस्थित. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली प्रसारमाध्यमांना माहिती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ उद्या दहा मे रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नंदुरबार जिल्ह्यात येत आहे. त्या अनुषंगाने सभा ठिकाणाची जोरदार तयारी सुरू आहे. पंतप्रधान नंदुरबार जिल्ह्यात येत असल्याने जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात उत्सुकता असून जनता प्रधानमंत्रीला ऐकण्यासाठी उत्सुक आहे. प्रधानमंत्रींच्या सभेला सकाळी साडेदहा वाजच्या सुमारास सुरुवात होणार आहे. या सभेसाठी लाखाच्या वर जनसमुदाय उपस्थित राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तापमानाचा पारा बघता सभा ठिकाणी भव्य असा मंडप टाकण्यात आला आहे. तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर हिना गावित यांच्या प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी आज नऊ मे रोजी काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी येणार होत्या. मात्र ऐनवेळी त्यांची सभा रद्द करण्यात आल्याने डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेसची स्थिती चांगली नसल्याने त्यांनी सभा रद्द केली असावी असा टोला लगावला आहे.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उद्या सकाळीच या ठिकाणी येत आहेत. त्यांच्याबरोबर या प्रचार सभेमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा या प्रचार रॅलीला उपस्थित राहणार आहे. नंदुरबार लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सकाळी साडेदहा वाजता नंदुरबार येथे सभेसाठी येत आहेत आणि त्या निमित्तानं या ठिकाणी संपूर्ण लोकसभा क्षेत्रामधून सुमारे एक लाख लोक या ठिकाणी या सभेसाठी मोदी साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. आणि सकाळी सर्वांचे त्या ठिकाणी सभेची व्यवस्था चांगल्या रीतीने केलेली आहे. त्या ठिकाणी ऊन जास्त असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची आणि बाकीची व्यवस्था पण चांगली केलेली आहे आणि त्या ठिकाणी सभा व्यवस्थित चांगली व्हावी या दृष्टीने त्या ठिकाणी ज्या सुविधा केल्या पाहिजेत त्या सुविधा जवळजवळ आता पूर्ण होत आलेल्या आहे.